समाजाने कष्टकरी वृत्ती, सचोटी आणि सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. समाजाच्या प्रगतीमध्ये लेवा पाटीदार महिलांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. या स्त्री महिला शक्तीला एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी महाराष्ट्र लेवा पाटीदार महासंघातर्फे एक भव्य दिव्य असे सकल लेवा युवती व महिला अधिवेशन आयोजित केलेले आहे. आपण अधिवेशन खूप पाहिले असतील, परंतु स्त्री केंद्रबिंदू मानून पहिल्यांदाच महासंघातर्फे हे ऐतिहासिक पाऊल उचललेले आहे. आम्ही इतिहास वाचायला नाही तर इतिहास घडवायला एकत्र येणार आहोत. या महिला अधिवेशनाचे मुख्य उद्दिष्ट आहे महिलांचे संघटन व त्यांना सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग कसा वाढेल आणि महिला सक्षमीकरण, यामध्ये ग्रामीण व शहरी भागातील महिलांना तज्ज्ञांतर्फे व्यावसायिक मार्गदर्शन, म्हणजे महिला स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करू शकतील व त्या आत्मनिर्भर कशा बनू शकतील.
केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका आदरणीय वर्षाताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा आदरणीय रोहिणीताई खडसे, माजी महापौर सीमाताई भोळे, आदरणीय सौ अरुणाताई शिरीष चौधरी, नगरसेविका सन्माननीय सौ उज्ज्वलाताई बेंडाळे, गोदावरी फाउंडेशन संचालिका डॉक्टर केतकीताई पाटील, सन्माननीय सौ जयश्रीताई अमोल जावळे भालोद, आदरणीय सौ मंदाताई एकनाथराव खडसे, तसेच भंगाळे गोल्डच्या संचालिका सौ सुरेखाताई भागवत भंगाळे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे.
आशाताई कोल्हे.
माजी महापौर आशाताई कोल्हे, सिंधुताई कोल्हे, दीपमाला काळे व गायत्रीताई राणे यांची सुद्धा विशेष उपस्थिती आपल्याला लाभणार आहे.
दीपमाला पाटील. गायत्री राणे.
जयश्रीताई महाजन,
जयश्रीताई महाजन, माजी महापौर.
माजी महापौर सौ जयश्रीताई महाजन यांची सुद्धा विशेष उपस्थिती आपल्याला लाभणार आहे.
या अधिवेशनामध्ये किती महिला सहभागी असतील का?
जे आम्ही अधिवेशन घेणारे महासंघातर्फे, त्या अधिवेशनाला वेगवेगळ्या विभागातून, विदर्भ विभाग, गुजरात विभाग, त्याच्यानंतर मुंबई, पुणे अशा वेगवेगळ्या विभागातून 700 ते 800 महिला इथे येणार आहेत. त्याचबरोबर ते त्यांचे वेगवेगळे बचत गटाचे स्टॉलसुद्धा तिथं लावणार आहेत आणि वेगवेगळ्या विषयांवर सुद्धा ते चर्चा करणार आहेत. जे जिवंत ज्वलंत विषय आहेत त्या विषयांवर वेगवेगळ्या महिलांचे व्याख्यानं आम्ही तिथं आयोजित केलेले आहेत. आणि जी गटचर्चा आहे 2 वाजेनंतरची, तिच्यामध्ये सुद्धा महिलांना, प्रत्येक महिलेला बोलण्याचा चान्स आम्ही तिथं देणार आहोत. डॉक्टर सुनीता प्रमोद चौधरी, समाजकार्य महाविद्यालय, जळगाव.
नमस्कार,
मी सौ सविता भोळे, लेवा सखी घे भरारीचे अध्यक्ष आहे आणि या अधिवेशनामध्ये आम्ही आत्ता तर जे सगळे ज्वलंत विषय आहेत समाजापुढील त्याची चर्चा होईलच, पण यापुढेही जाऊन हे अधिवेशन फक्त एक दिवसाचं असणार नाही आहे, तर यानंतरही आम्ही तळागाळापर्यंतच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी गावोगावी आणि विविध शहरांमध्ये हे विषय घेऊन जाणार आहोत. या विषयांवरच्या कार्यशाळा ठिकठिकाणी घेतल्या जातील, जेणेकरून हे सर्व विषय फक्त शहरी किंवा म्हणजे शिक्षित घटकांपर्यंत न राहता सर्वांपर्यंत पोहोचावे हा आमचा प्रयत्न असेल आणि त्यातूनच जनजागृती घडून येईल आणि निश्चितच समाजाचं दिशा एका प्रगतीच्या दिशेने होईल.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती महाजन. आपण बघितलं की सर्वच समाजामध्ये ही एक बिकट समस्या आपल्याला दिसते की मुलामुलींचे लग्न खूप उशिरा होत आहेत, तसंच घटस्फोटाचं प्रमाणसुद्धा सगळीकडे वाढलेलं आपल्याला दिसतं. तर याचं कारण काय? तर मुलामुलींच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत किंवा त्यांच्यातला समजूतदारपणा कमी झालेला आहे. कुठेतरी त्यांना जे संस्कार दिले जात आहेत त्याचीसुद्धा कुठेतरी कमी जाणवते आणि ते सगळं भरून काढण्यासाठी या सगळ्या समस्यांवर एकच सोल्युशन आहे आणि ते म्हणजे काउन्सिलिंग सेंटर असलं पाहिजे. आणि त्यासाठी महाराष्ट्र लेवा पाटीदार महासंघातर्फे आपण एक काउन्सिलिंग सेंटर सुरू करत आहोत, समुपदेशन सेंटर, की ज्यामध्ये इव्हन पालकांसाठी सुद्धा समुपदेशन केलं जाईल की विवाहापूर्वी समुपदेशन आणि विवाहानंतर आईवडिलांचा रोल काय असला पाहिजे, सासू सासऱ्यांचा रोल काय असला पाहिजे, हे त्यात सगळं त्यांना समजून सांगितलं जाईल. कारण या अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच असे मोठे मोठे प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत आणि तेच कुठेतरी आपल्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
ताई, काय सांगाल, अधिवेशनातील ज्वलंत विषय काय असा नेमका?
आज समाजामध्ये कुटुंब व्यवस्था ढासळते आहे आणि या ढासळत्या कुटुंब व्यवस्थेला सावरण्यासाठी महिला अधिवेशनामध्ये एक निर्णायक असं पाऊल उचललं जावं आणि महिलांना योग्य मार्गदर्शन मिळावं, पुढची पिढी संस्कारित व्हावी यासाठी अनेक प्रकारच्या विषयांचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण जर समाजामध्ये बघितलं तर अवास्तव अपेक्षा वाढत आहेत, त्यामुळे तरुण पिढी जी आहे ती लग्नाविना राहते आहे, तर काही एकल पालकत्व सुद्धा समाजामध्ये आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळतं आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या समाजाची घडी विस्कळीत करणाऱ्या आहेत. समाजाचं केंद्रबिंदू असतं आणि समाजाची निर्मिती ही कुटुंबाद्वारे होत असते. म्हणूनच कुटुंब जर स्थिर राहिलं तर आपला समाज हा योग्य दिशेने पुढे जाईल. म्हणून कुटुंब सुसंस्कारित करणं ही आजच्या समाजाची गरज आहे आणि त्या विषयावर आज होऊ घातलेल्या या अधिवेशनामध्ये खूप चांगल्या प्रकारे चर्चा घडवण्यात येणार आहे, ज्यातून पुढील पिढी जी आहे ती संस्कारित करण्यासाठी आणि समाजव्यवस्था सुस्थिर करण्यासाठी प्रयत्न.
या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण गुजरात, मध्य प्रदेश आणि देशविदेशातील महिला युवती या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. साधारण 700 ते 800 महिला या ठिकाणी अपेक्षित आहेत. हे अधिवेशन महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेलं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये महिलांसाठी सगळे वेगवेगळे ज्या आपण त्यांच्यामध्ये ज्या काही त्यांना ज्या काही ज्वलंत समस्या आहेत आणि त्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याबद्दल ते चर्चा उहापोहा या ठिकाणी होणार आहे आणि महिलाच या ठिकाणी सर्व या ठिकाणी बोलणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत सर्व महिलांना.
महासंघाचं ब्रीद वाक्य आहे, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. या तत्वावरती महिलांचा हा लेवा पाटीदार महिलांचा हा सकल युवती व महिला अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाला सर्व महिलांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी एकत्र आल्यानंतर आपण एकमेकाशी सहाय्य करायचं कसं हे शिकून या ठिकाणून जावं असं मी सर्व महिलांना आवाहन करतो.
महाराष्ट्र लेवा पाटीदार महासंघातर्फे येऊ घातलेल्या 25 जानेवारीला जे सकल लेवा युवती आणि महिला अधिवेशन घेणार आहोत, तर सगळ्या महिला आणि युवतींना विनंती आहे की त्यांनी ह्या अधिवेशनाचा लाभ घ्यावा आणि सहकार्य करावं आणि त्याचबरोबर सगळ्यांनी इथून काहीतरी घेऊन जावं अशी मी सगळ्या महिला आणि युवतींना विनंती करते.